शालेय कार्य विभागणीच्या पद्धती. शालेय शैक्षणिक कार्याची विभागणी आकृती क्रमांक 1 मधील वृक्षाकृतीनुसार स्पष्ट होईल. तर आता आपण आकृती पाहूया. मुख्याध्यापक व्यक्ती अनुसार, समिती अनुसार, पदाधिकारी, अनौपचारिक प्रमुख, वैधानिक अनौपचारिक समित्या, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षकेतर अधिकारी, अनौपचारिक प्रमुख, विविध विभाग प्रमुख. वैधानिक समित्या: 1 शाळा समिती, दुसरा विद्वत परिषद, तिसरा सुसूत्रता समिती. अनौपचारिक समित्या: कायमस्वरूपी, उदाहरणार्थ शिस्त समिती, क्रीडा समिती, सहल समिती, माजी विद्यार्थी संघटना समिती. तात्कालिक, उदाहरणार्थ स्नेहसंमेलन समिती, दिनविशेष, महोत्सव समिती, निधी समिती. आकृती 1मध्ये दर्शवल्याप्रमाणे मुख्याध्यापक आपले कार्य समित्यामध्ये किंवा व्यक्तीमध्ये विभागू शकतो. यापैकी काही व्यक्ती पदाधिकारी असून त्यांना कायदा, संहिता यानुसार काही जबाबदाऱ्या स्वीकाराव्या द्याव्या लागतात. याउलट काही शिक्षक पदाधिकारी नसले तरी त्यांच्यावर एखाद्या खात्याची विभागणी, उदाहरणार्थ विज्ञान मंडळ, जबाबदारी सोपविता येते. समित्यामध्ये काही समित्या या वैधानिक असतात. शिवाय मुख्याध्यापक अनौपचारिक समित्या नेमून कामाची विभागणी करू शकतो. समित्या कायम स्वरूपात काम करू शकतात किंवा तात्कालिक निमित्तापुरत्या कार्य करू शकतात.